लूज मोशन म्हणजे पोट खाली होणे किंवा जुलाब होणे असे म म्हण असे म्हणतात. जर आपण जुलाब होत असते आणि त्यामुळे पोटामध्ये दुखत असेल, त्यामुळे आपल्याला कमजोरी येते येत असते. जर जर वेळेवर जुलाब थांबले नाही तर आपल्या आरोग्य बिघडू शकते. अशात घरगुती उपाय जुलाबापासून आराम मिळण्यास फायदेशीर होत असते. जुलाब हे कोणालाही होऊ शकतात, ज्याला आपण लूज मोशन असे म्हणतो. पोटासंबंधी ही समस्या आपणास आरोग्यावर परिणाम होऊ शकते. ह्यावेळी रुग्णांना पोटात दुखणे आणि पोट आखडणे अशा समस्या सामना करावा लागू शकतो. लूज मोशन ही जास्त मोठा आजार नाही. जर आपण त्याकडे लक्ष दिलं नाही तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची वेळ येऊ शकते. या समस्येतून सुटका मिळवण्यासाठी आपल्या स्वयंपाकघरामध्ये काही पदार्थ असतात. लूज मोशनमध्ये डिहायड्रेशन ही समस्या उत्पन्न होते, कारण वेळोवेळी शौचास लागल्यामुळे शरीरातील आवश्यक पाणी, खनिज पदार्थ लवकर बाहेर निघून जातात. सामान्य वाटणारी जुलाबामध्ये ला लगातार पाणी पिले नाही तर डिहायड्रेशनमुळे मौत पण होऊ शकते, कारण डिहायड्रेशनमुळे शरीरातील पाणी आणि खनिजे कमी होतात. लूज मोशनमध्ये ही लक्षणे दिसतात, जसे बरो बरोबर म्हणजे नेहमीच शौचास जावे लागणे, कधी कधी शौचावाटे रक्त पडणे, पोट सुजणे, ताप येणे, याचबरोबर थंडी वाजून येणे, सामान्यपेक्षा जास्त तहान लागणे, पोटामध्ये गडबड होणे, पोटाच्या खालच्या बाजूला अचानक जोरदार प्रकारचं दुखणे ही लक्षणे दिसून येतात. जुलाब होण्याची कारणे. जुलाब होण्याचे मुख्य कारण आतड्यात जरुरीपेक्षा जास्त प्रमाणात द्रव जमा हो होणे. काही वेळात आतड्यामध्ये तरल पदार्थाला चांगल्या पद्धतीने अवशोषित न झाल्यामुळे किंवा आतड्यामधून मल तेजीमध्ये निघाल्यामुळे असे हो होत असते. काही वेळेस जुलाबाची समस्या जीवाणूद्वारा संक्रमण किंवा टॉक्सिन असे होऊ शकते. कधी कधी कोणत्याही प्रकारचा तणाव किंवा कोणत्याही प्रकारची घाबरटमुळे जुलाब होऊ शकतो. याला क्लिनिक किंवा जीर्ण जुलाब दस्त म्हणतात. ह्या दस्त लूज मोशन होण्याचे कारण काही अँटीबायोटिक औषधे, काही पोटाचे आजार, फूड इन्फेक्शन, एलर्जी, दारू पिणे, जास्त प्रमाणात मिठाई खाण्यामुळे होऊ शकतो. जुलाब झाल्यावर त्यावर घरगुती उपचार कोणते करू शकतो पाहूया. ओ आर ओ आर एसचा औषध आपण लिंबाच्या सहाय्याने बनवू शकतो. त्याकरता आपण एक ग्लास पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचा लिंबू लिंबूचा रस टाका आणि थोडे मीठ आणि साखर घाला. हे मिश्रण चांगले मिक्स करा. नंतर हे पाणी प्या. त्यामुळे आपले पोट साफ होण्यास मदत होईल आणि आपणास जुलाब किंवा लूज मोशनमध्ये आराम मिळेल. कच्चे पपईला चांगले बारीक करून घेऊन तीन ते चार कप पाण्यात घाला आणि त्याला जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटे चांगले उकळा आणि थंड झाल्यावर तीन ते चार वेळेस हे पाणी प्या. त्यामुळे आपणास लूज मोशनमध्ये आराम मिळेल. पोटाचा आखडणे किंवा मुरड आणि ह्यापासून सुटका होईल. साबुदाणा हे आपले पचनशक्ती मजबूत बनवत असते. साबुदाणा तीन ते चार तास पाण्यात भिज भिजवा. हे ते पाणी दिवसातून तीन ते चार वेळेस प्या. लूज मोशनमध्ये आराम मिळेल. सरसूच्या बियांना पाण्यात तीन ते चार तास भिजवा आणि हे पाणी गाळून घ्या. होण्याने लूज मोशन कमी होण्यास अत्यंत प्रभावी उपाय आहे. डाळिंबाला चावून खाल्ले लूज मोशन थांबते. जर आपणास डाळिंबाच्या बिया खायचे नसतील तर आपण डाळिंबाच्या बियांचा ज्यूस करून पिऊ शकतो. लूज मोशनमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात शरीरातील पाणी कमी होणे. जर आपल्याला शरीरातील पाणी कमी होण्यापासून त्यात वाचवायचे असेल आपण भोपळ्याचा ज्यूस पिला पाहिजे. यामध्ये आपण काळी मिरची आणि मीठ घालून स्वादिष्ट बनवू शकतो. लूज मोशनचे कारण जीवाणू असतात. एक मेथीमध्ये असलेले गुण जीवाणूरोधी असतात. ह्याकरता आपण मेथीचे एक ते दोन चमचे पावडर बनवून ते ते एक ग्लासमध्ये पाणी घेऊन चांगले मिक्स करा आणि हे पाणी प्या. हे पाणी पिल्याने लूज मोशन होण्याचे थांब. स्टार्च आहार पचनात मदत करते. ह्याकरता लूज मोशन होत असल्यास स्टार्चयुक्त आहार घेण्याचा सल्ला दिला जातो. याकरता आपण भात, उकडलेले बटाटा किंवा गाजर खाऊ शकतो. सुंठ आणि अद्रकचे पावडर आपली पचनशक्ती मजबूत बनवण्यास मदत होत असते. ह्याकरता एक कपामध्ये ताक घेऊन त्यामध्ये सुंठ मिसळून पिल्याने पोटाचे दुखणे आणि लूज मोशन दोन्हीमध्ये आराम मिळतो. आपणास माहीत नसेल की लूज मोशनमध्ये एक चमचा चहापत्ती बारीक करून पिल्याने लूज मोशनमध्ये आराम मिळतो. जर लहान मुलांना देण्यासाठी एक चमचा चहापत्ती पाण्यात मिसळून हे पाणी पिण्यास द्या. जुलाबापासून आराम मिळवण्यासाठी ओव्याचे पाणी म्हणजेच अजवाइन घरगुती उपाय म्हणून करू शकतो. याकरता आपण एका भांड्यात पाणी आणि ओवा घेऊन उकळा आणि ते थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर गाळणीने गाळून ते पाणी प्या. यामुळे आपली पचनक्रिया चांगली होण्यास मदत होईल आणि जुलाबापासून आराम मिळण्यास मदत होईल. जुलाब झाल्यावर विलायची खाण्याचा सल्ला दिला जातो. इलायचीमध्ये dietary fibre, calcium, potassium, carbohydrate, magnesium, phosphorus आणि आयर्न असे पोषक तत्व. हे पोषक तत्व आपले पाचन चांगले राहण्याबरोबर पोटामध्ये जळजळ कमी करण्यास मदत होईल. तसेच जायफळ पोटामध्ये दुखणे आणि पोट आखडणे याकरता समस्यापासून आराम मिळण्यास फायदेशीर आहे. त्याचबरोबर जुलाबापासून आराम मिळवण्यासाठी आपण जायफळचे चूर्ण तयार करा आणि हे चूर्ण मधामध्ये चांगले मिक्स मिसळून घ्या. हे मिसळलेले चूर्ण खा. यामुळे जुलाब आणि पोटातील गॅस ह्या समस्येपासून आपणास आराम मिळण्यास मदत होत असते. तसेच दही दह्याचे सेवन जुलाबापासून आराम मिळण्यास फायदेशीर ठरते. दह्याचे सेवन आपले पचनसंस्था सुधारण्यास शकते. ह्यामध्ये असलेले गुड बॅक्टेरिया पोटाच्या आतड्यांना हेल्दी ठेवण्यास मदत करत असतात. दालचिनीमध्ये दाहकविरोधी आणि अँटी अँटीऑक्सिडंट आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म असतात. हे गुण पोटाची समस्या दूर करण्यास आणि अतिसारावर उपचार करण्यास मदत करतात. गरम पाण्यात एक चमचा मध आणि दालचिनी टाक टाकून मिक्स करून हे पाणी कोमट झालं असल्यावर लगेच प्या. त्यामुळे लूज मोशन थांबण्यास मदत होईल. सप सफरचंद सायनर व्हिनेगर याच्या अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे पचनसंस्थेचे संसर्ग आणि जळजळ होण्यापासून संरक्षण करते. त्याकरता आपण एक ग्लास गरम पाण्यात दोन चमचे सफरचंद सायनर व्हिनेगर मधासह घाला आणि एक ग्लास गरम पाण्यात दोन सफरचंद सायनर व्हिनेगर मधासह घाला आणि हे पाणी दिवसातून दोन वेळेस प्या. आलं हे पचनसंस्थेला बळकटी देत असते. अतिसाराच्या उपचारासाठी एक साठी एक उत्तम घरगुती उपाय आहे. जर आपल्या जुलाब होत असतील तर त्यांनी त्यापासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही ताकात आल्याचे पावडर घालून ते ताक प्या. त्याने तुम्हाला आराम मिळण्यास मदत होईल. जर आपण सामान्यतः ताजेपणासाठी पुदिन्याचे सेवन करतो तर ते सैल हालचालीवर उपचार करण्यासाठी घरगुती उपाय म्हणून देखील वापर करू शकतो. त्याकरता एक कप गरम पाण्यात एक चमचा ताज्या पुदिन्याचा रस, एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा मध घाला आणि हे मिश्रण कोम कोमट करून झाल्यानंतर लगेच ते ते पाणी प्या. त्याने लूज मोशन थांबण्यास मदत होईल. नारळ पाणी शरीरातील शरीरातील हालचालीमुळे होणारे निर्जलीकरण रोख रोखते आणि ते शरीरातील गमावलेले खनिजे पुन्हा भरून काढते. ते पोटात आराम देते आणि आम्लता पातळी देखील कमी करते. अतिसारापासून मुक्त होण्यासाठी दोन ते चार दोन ते चार ग्लास नारळ पाणी प्या. त्याने जुलाब थांबण्यास मदत होईल. आपण जुलाबापासून आराम मिळवण्यासाठी आपण एक घरगुती उपाय करू शकतो.